लोकशाही गणराज्य घडवण्याच्या निर्धाराची आठवण नागरिकांना होण्यासाठी डॉक्टर बाबा आढावांचे उपोषण. 75 वर्षापूर्वी भारताच्या संविधानाचा पहिला मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीला सादर करण्यात आला. भारतीय राज्यघटना भारतीय नागरिकांनी स्वतः प्रत अर्पण केली आणि या राज्यघटनेचे माध्यमातून सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व समान संधीची हमी, राष्ट्राच्या एकात्मतेचे आश्वासन देणारी बंधुता अशा मूल्यांनी युक्त भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आम्ही घडवू असा संकल्पपूर्वक निर्धार भारतीय नागरिकांनी केला. भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत देश घडवण्याची जबाबदारी केवळ राज्यसंस्थेवर टाकलेली नाही, तर ती भारतीय नागरिकांवर पण आहे. मागील दीर्घकाळापासून घटनेतील मूल्ये आणि लोकशाही गणराज्य पद्धतशीरपणे नेस्तनाबूत करण्याचं काम राज्यसंस्थेकडून सुरू आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत तर त्याचा कळस गाठला गेला. निवडणुकीच्या ऐन तोंडावर पैसे वितरित करण्याची सरकारी योजना जाहीर करणे, त्यावर निवडणूक आयोगाने कसलाही आक्षेप न घेणे, मतदान सुरू होण्याआधी आणि असताना कोट्यवधी रुपये मध्यस्थ व मतदार यांना वाटले गेले. निवडणूक आयोगाने जी रोख रक्कम आणि वस्तू पकडल्या त्याचे जाहीर केलेले अधिकृत आकडेही शेकडो कोटींच्या घरात आहेत. या दरम्यान देशातील बिनीचे उद्योगपती gautam adani यांच्यावर भारतातील भ्रष्टाचाराबद्दल America त गुन्हे दाखल झाले आहेत. देशाचे पंतप्रधान त्यांना पाठीशी घालत आहेत. नागरिक म्हणून अनेक जण या परिस्थितीमुळे अतिशय अस्वस्थ आहेत. जे चाललंय त्याला मूक राहून ते संमती देऊ शकत नाही. त्याविरुद्ध बोलण्याचे बळ संविधानाने दिले आहे. म्हणून आज संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षी ही नैतिक जबाबदारी आपण घेतली पाहिजे. तसा निर्धार आपण 75 वर्षापूर्वीच जाहीर केला आहे. म्हणून स्वतःच्या विवेकाला स्मरून आणि इतरांचा विवेक जागा व्हावा म्हणून 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले स्मृतिदिनापासून उपोषण करण्याचा निर्णय 95 वर्षाच्या डॉक्टर बाबा आढाव यांनी केला आहे. हे उपोषण 28 ते 29 नोव्हेंबर या दरम्यान mahatma phule wada Pune येथे होईल. ही कृती उचित आणि आवश्यक आहे असं ज्यांना वाटतंय, ज्यांना शक्य आहे त्यांनी या उपोषणात सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर बाबा आढाव यांनी केले आहे.
त्यास प्रतिसाद म्हणून राष्ट्रीय एकात्मता समितीचे निमंत्रक नितीन पवार हेही डॉक्टर बाबा आढाव यांच्यासह आत्मक्लेश उपोषण करणार आहेत. ज्यांना पुण्यात येणे शक्य नाही त्यांनी राज्यात आपापल्या ठिकाणी उपोषण करून साथ द्यावी. ज्यांना 3 दिवस शक्य नाही त्यांनी एक दिवस उपोषण करून या कृतीचे बळ वाढवावे. करोना काळात श्रमिकांच्या होत असलेल्या हालांकडे लक्ष वेधण्यासाठी सूर्योदय ते सूर्यास्त असे राज्यभर एक दिवसीय उपोषण करण्यात आले होते. या 3 दिवसातील एक दिवस त्याची पुनरावृत्ती करता येईल का याचाही आपण विचार करावा, असे राष्ट्रीय एकात्मता समितीचे निमंत्रक नितीन पवार यांनी केले आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.